हो मॅडम, तुम्हाला काय काय पाहिजे यातलं साहित्य काढून घ्यायचं आहे सांगा. गंज एक काढून घेऊया. आणि काय आणि काय पाहिजे रे तुला?
होय.
वाट्या पाहिजे ना?
सासूबाईसनी लाल बावट्यातून गंज, परात, कढई.
हं, हं, हं.
Vishay Gavakadcha.
या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आमच्या आईला मिळालेले आहेत भांडी लाल बावट्याकडून. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे आपल्याला आईला, आमच्या आईला भांडी मिळाले आहेत. आणि काय काय भांडी आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद का धन्यवाद. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार आमच्या आईच्या नावावर मिळालेला आहे आणि आई फोडत आहे. पुढे घेऊ की, पुढे घेऊ की, हे काढते.
पट्टी काढ की वरची.
तिला काढ की.
मूल पण काढत आहे बाबा. आजी आणि नात काढावलेले.
ये इकडे घे.
चला बघूया काय काय आहे, कोणती कोणती भांडी आहेत बघूया.
इथून काढ की.
काय काय बाळा हे बघा, महा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार
वर उठ की.
मंडळ कोल्हापूर. आहेत हे बघा काय काय आहेत बघा. गंज काय काय रे बाळा, किटली जग
जग आहे.
कसं जाते बघूया. आई काय काय बघ. मुला या मुलानं काढली आमच्या भांडी. बर, आणि काय गंज, गंजात आणि भरपूर साहित्य आहे की. ही काही कढई, कढईचं झाकण आहे. ही ताट, ताट बघा ही किती आहेत, तीन चार पाच चार आहेत.
ग्लास, परात परात घ्या.
ही परात, परात एक आहे. ही काय कढई,
कढई, मसाल्याचा डबा,
कढई, कढईमध्ये मसाल्याचा डबा हे बघा. आणि काय आणि डबा उचल. काय थांब, भांडी असतील आणि काय तर.
तीन डबा,
डबा काढ ग इकडे की. हे काय आहे जग, जग नाही वगरा.
वगैरे,
ह्या वाट्या, वाट्या आहेत पाच सहा वाट्या आहेत. पळ्या, हे बघा ग्लास.
ग्लास,
अगं रुपा बघायला
आणि हे
रुची
आता जा पाहिजे.
आमचा की रुपा
ह्यो गंज बघा. अजून काही ह्यो कुकर, हे बघा, काढ बघ, काढ की. आणि हा कुकर
मोठा
आणि हा कुकर, एवढे साहित्य आहे, पाहू शकताय.
इथं काढायचं नाही बाळ. गंज बी आहे बघ,
हे बघा कुकर फोड, हे फोड की,
एक खाल्ले.
हे फोड की, हे फोड की.
रुपा बी आहे
भरपूर साहित्य आहे. हं. आणि आई कुकर फोडत आहे.
कसं
फोड की इकडं, हे बे, हे बे, हं, काढ ते.
दशिवले काढ कापती.
घसविले ते कात्री नाही तर काहीतरी
फुलातल्यान काढ काप.
काढ की ग ते, काढ की,
फुलातल्यान कापती ते. चाकू घे ना, चाकून काढ जा की आता.
काढ की ते. आणि आमची वेदिका काय करायली? हा हा मोज, हा दोन तीन, हा
वाट्या मला
चार पाच, हा तुला बर सहा, हा हा सहा सात आणि आठ, आठ.
मला रुपा बघा
त्या डब्यात आणि काय काय बाई भांडी बघा, डब्यात आणि भांडी आहेत, बघूया.
डब्यात आणि तेव्हा गरज बी मोठा आहे की बघ बघ आबा
मालकीन खोला खोला लागली आहे तिला डबाला.
काढ किती
काढ बघ.
गरज हा पाण्याला वगैरे बाई डबा आहे
काय काप की. बारकं बारकं
हे बघा डबं किती आहेत, तीन डबा आहेत. हे बघा एक दोन तीन, बारका त्याच्यापेक्षा बारका आणि त्याच्यापेक्षा बारका.
होय
ही कढई, त्याचबरोबर हे डबा. ह्या डब्यात आणि काय आहे, हे डबा
त्या मसाल्याचा
मसाल्याचा डबा. आणि ही भांडी स्टीलचीच भांडी आहेत. एक दोन आणि तीन, तीन.
काढायचं.
आणि तो मसाल्याचा डबा आहे, ह्यात सर्व मसाले येणार, ह्यात सर्व मसाले येणार, तांबड्या पांढऱ्या रस्स्याचा सगळ्या सगळ्याच मसाले येणार आपल्याला.
एवढे एवढेच मिळणार सगळे.
आणि हा कुकर, हे सर्व भांडी आहेत.
कुकरची भांड्यासकट आहे ती.
अगं बाई भांड्या सकट आहे होय हे काय
हा झाले बस. आता हे करायची कुकरवर.
आणि हा कुकर.
म्हणजे का
किती काय
तेच
ती घासायचा ते.
नवशे
अशा प्रकारे आपल्याला हा संसार सेट मिळालेला आहे, पाहू शकताय.
कोकणाची एक ठेवते ग्लास.
हां, किती आहेत गिलास? मोज. हां, तीन, हां, चार, चार. हां,
आमच्या सासूबाईंनी लाल बावट्यातून गंज, परात, कढई, तीन डब, कुकर, वाट्या, तीन भांडी,
हां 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 भरपूर मिळा काही मिळालेलं आहे.
जग, ग्लास मिळालेला आहे.
ताट ताट ताटं मिळालेले आहेत. ही बघा, ही ताटं ताटं आहेत. एक दोन तीन चार पाच, पाच ताटं आहेत. वाट्या पाच आहेत, ग्लास आहेत, पाहू शकताय. एवढं आपलं साहित्य मिळालेलं आहे.
गलत.
काय काय हातात घे, हातात घे. ही ही संसार सेट पाहू शकता मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार यांच्या वतीनं आपल्याला आमच्या आईला मिळालेला संसार सेट मालकीने घेतलेला आहे कुकर, पाहू शकताय.
काय आता येत नाही, आता बंद झालं.
हो मॅडम, तुम्हाला काय काय पाहिजे यातलं साहित्य काढून घ्यायचं आहे सांगा. गंज एक काढून घेऊया. आणि काय आणि काय पाहिजे रे तुला?
होय.
वाट्या पाहिजे ना? हे साहित्य आपण वाप वाट्या घेतलेल्या आहेत आणि हा गंज आणि कुकर काय ठेवणार आहे. सगळे सर्व आपलं साहित्य आहे. हे दोनच आयटम आपण बाहेर काढणार आहे. आई तुला आणि काय पाहिजे?
नको बाबा, काय हाय सगळं साहित्य.
हां, सगळं साहित्य आहे ना?
आता
मग टाक गंज असू दे, गंज ठेव तेवढा बाहेर काढणार आहे आपण.
नाही तेवढा असू दे पाण्याला, प्यायचं पाणी भरायचं.
काय पाण्यासाठी गंज गंज तेवढा पाहिजे आपल्याला. आणि हे सर्व साहित्य पॅक करून ठेवूया आता.
भरपूर भांडी आहेत पुढे.
हां.
गंज मारुपाचा एवढा सहा तिकडल्या.